चांगली गोड शिक्षा दिली पाहिजे, फायद्याची शिक्षा.
अगदी अगदी फायद्याची शिक्षा दिली पाहिजे.
आणि त्याला कसं आहे ना, विचारायची सवय आणि आहे चौकस बुद्धी असावी. आता मराठीचं मराठी तर हिंदीत चांगले मार्क पडतात, तर त्याचा कल त्याच्याकडे चांगला आहे.
काय आहे डब्यात?
डब्यात आमटी आणि
म्हणजे कसली आमटी असते, काय असते?
गोळ्याची आमटी.
गळ्याची आमटी आहे.
होय का? ये बरं इकडे जवळ, ये जवळ फोन घेऊन.
नाही तर
गोळ्याची आमटी म्हणजे भजी असतो का? भज्याची आमटी म्हणतात तीच का? का नाही?
नाही नाही, आपलं सारण कसं असतंय,
दाखवा याच्यात. हा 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 कशाचा गोळा गोळे असतात ते?
हा हे बेसनाचा
ते बेसनाचे.
होय का?
हम्म.
अजून काय असतं त्यात?
खोबरा, शेंगदाणे,
खोबरं शेंगदाणे हे ते मस्त आहे आपलं.
हो का? बर बर.
बाजरीची भाकरी असते ना,
मसाला,
हा हा.
तर मग चुरूनच आणली असते पण <laughs>
एवढ्यात प्रेमाची भेट दिली, मला आनंद झाला खरं. घरचं जेवण तर काय असतंच रोज, पण हे पण गरज आहे असं मला वाटायला लागलं आता.
आपलं आपलं सर पाहिजे होतं राजाचं.
असतं ते येतील की बोलायला, येतात त्या मोठ्या मनाने येतात.
आता
तर यात काय दिलंय बघू,
भाकरी.
भाकरी
दाखवा रे. अच्छा, ज्वारीची भाकरी.
ज्वारीची भाकरी.
वा वा वा.
खरं होतं सांगा बरं का, हा चपाती का सारखं चपाती चपाती म्हणत होतो, बा ज्वारीची भाकरी किती महत्वाची त्याला माहित नाही.
काय सांगू, कर बाळा खात नाही. भाकरी खायची, चपाती खायची, बाजरीची भाकरी, सगळ्या प्रकारचं जेवण करायचं नाही का?
भाकरी खाल्ल्यावर कोरडं कोरडं वाटतं मला.
होय का?
अरे हो बाळा,
थोडी सवय होईपर्यंत नाही काय वाटणार, नंतर खायची.
आपल्या म्हणजे की शरीरासाठी आहे ना ती चांगली आहे सगळ्यात.
हो. सगळ्या प्रकारचं जेवण जे आपल्या परिसरात जे मिळतं ते सगळं खाऊन बघायचं.
सगळं.
ओके. आता अजून एक पुस्तक आहे माझ्याकडं. ते पुस्तक आपण जे काम करतोय अक्षर मानवचं. आता तू पण आजपासून अक्षर मानवचा सदस्य, आई पण अक्षर मानवची सदस्य, बरोबर? मग आपण जे काम करतो, नको करू सांगतो मी.
केलेलं.
तर अक्षर मानव आपलं कुटुंब आहे, त्याच्यात आपण जी कामं करतो ती याच्यात आपण लिहिलेली आहे. हळूहळू माहीत होण्यासाठी म्हणून मी एक पुस्तक तयार केलं जे मी पप्पांना द्यायला आणलं. चालू आहे का शूटिंग? हे आपलं अक्षर मानवचं पुस्तक. याच्यात आपल्या संघटनेची रचना आणि त्यात कुठले विभाग आहेत आणि त्याची कामं काय काय अशी हे नव्वद पंच्याण्णव पानाचं पुस्तक आहे. इथं अनुक्रमणिका आहे की आपण काय करतो, कशासाठी करतो, बरोबर. साठ सत्तर विभाग आहेत एकूण आपले. मग हे वाचलं की तुम्हाला लक्षात येईल आपण जे काय करतो ते, जसं की आपण का करायचं हे काम, आपलं काय ध्येय आहे, आपण काय करतोय, आपण प्रयत्न करतोय माणसाला माणूस जोडण्याचा, बरोबर. त्याच्यासाठी आपण हे संघटना चालवतो. तर संघटना म्हणजे कुटुंब, बरोबर. त्यानंतर निवांत वाचा. हे मी पप्पांना द्यायला आणले, या ठीक आहे. त्यासाठी.